पुरणाची पोळी म्हणलं की छान अशी गुबगुबीत आणि टम्म फुगलेली तयार व्हायला हवी, त्याच्या कडेपर्यंत सारण पोचायला हवं, वरचं आवरण अतिशय पातळ असायला हवं. तर बऱ्याचदा काय होतं, पोळी लाटतानाच फाटली जाते, कडेपर्यंत सारण पसरलं जात नाही किंवा आतलं सारण अगदीच कोरडं होतं. आज आपण हे बघा, अगदी कडेपर्यंत सारण पसरलेली, भरपूर पुरण भरलेली, वरचं आवरण अतिशय पातळ असलेली पुरणाची पोळी तोंडात टाकताच विरघळणारी करणार आहोत. साधी सोपी अचूक पद्धत पाहणार आहोत पुरणपोळीची, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. पुरणपोळीसोबत तर मस्त झणझणीत अशी कटाची आमटी कशी करायची तेही बघणार आहोत. पुरणपोळी म्हणलं की कटाची आमटी आलीच, तर आज आपण कांद्याचं वाटण न करता अजिबात कटाची आमटी कशी करायची साध्या सोप्या पद्धतीत ती बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
पुरणपोळी करण्यासाठी इथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे. इथे मी कपाने मेजरमेंट प्रमाणे घेतलेली आहे. 1.5 कप मी हरभरा डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा अर्धा कप घेतले, ते असे साधारण मिळून मी ते 1.5 कप घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी वाटीने सुद्धा 1.5 कप घेऊ शकता हरभरा डाळ. आता ही आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे.
आता इथे धुवून घेतल्यानंतर आता ही आपल्याला 1 तास आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची, म्हणजे छान भिजते. आता 1 तास मी ते डाळ छान अशी भिजत ठेवलेली आहे. आता ही डाळ आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायची.
डाळ भिजून घेतल्यामुळे डाळ छान शिजते. ज्या आपण कपने डाळ घेतली त्याच कपाने मी ते 2 कप पाणी टाकत आहे. आता ही आपल्याला 2 कप पाणी टाकल्यानंतर 1 पळी तेल टाकायचे, म्हणजे डाळ आहे ती पाणी येत नाही डाळीमध्ये, तर ती 1 पळी तेल टाकायचं आणि थोडंसं अर्धा चमचा हळद टाकायची, कलर छान येतो हळद टाकल्यामुळे. आता ह्याला झाकण लावायचं कुकरचं आणि या कुकर गॅसवरती ठेवायचा आणि या कुकर मीडियम गॅस ठेवून आपल्याला या कुकरच्या 1-2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपला तिकडे कुकर होते तर आपण इकडे लगेच आता पुरणपोळीची कणिक मळायला घेऊयात. मी ते कणिक मळायचं मोठं ताट घेतलेलं आहे आणि चाळणी घेताना चाळत असताना मोठी आपण रेग्युलर गहू चाळतो ना, रेग्युलर गव्हाची चाळणी ती वापरायची नाही, ही मोठी असते आणि छोटी जी आहे झिरो साईज ती वापरायची. आपण रवा वगैरे चाळतो ना ती घ्यायची. आता इथे मी चाळणीमध्ये आहे ते इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 कप गव्हाचं पीठ आता आपल्याला हे चाळून घ्यायचे बारीक चाळणीने आणि 1 कप मैदा घेतलेला आहे.
मैदा टाकल्यामुळे आपली पुरणपोळी आहे ती फाटत नाही आणि छान अशी मऊसूत तयार होते. त्याच्याकरता मैदा हा टाकायचा, खूप छान तयार होते पुरणपोळी, त्यासाठी मैदा हा टाकायचा.
अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा वापरलेला आहे. आता इथे मी सगळं मला चाळण्यात नाही आलं, त्यासाठी मी थोडं थोडं करून एका बाउलमध्ये काढलं आणि थोडं थोडं पीठ चाळते.
इथे बघू शकताय अगदी बारीक छान आपल्या चाळणी चाळल्यामुळे कोंडा जो असतो तो पुरणपोळीमधला वरचा आपण काढून टाकलेला आहे, त्यामुळे पुरणपोळीसुद्धा कुठं फाटत नाही, तुटत नाही. त्याच्याकरता आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची बारीक चाळणीने. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे थोडंसं पिठामध्ये चाळून घेतल्यानंतर इथे पाव चमचा हळद टाकायची आणि एक 3 ते 4 पळी तेल टाकायचे. तेल टाकल्यामुळे काय होतं, पुरणपोळी पिठामध्ये पुरणपोळी आपली जी मऊसूत मस्त अशी टमटमीत फुगते. याच्याकरता आपल्याला ही तेल टाकायचे, खूप छान होते पुरणपोळी. तेल टाका अवश्य. आता आपल्याला हे तेल आणि हळद वगैरे टाकलेलं सगळं मिक्स करून घ्यायचं, पिठाला कोट करून घ्यायचं तेल लागलेलं. आता इथे मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी टाकत टाकत आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे पुरणपोळीचा. आणि हो, पीठ मळत असताना जास्त घट्ट देखील मळू नका. आपण रेग्युलर कणिक कशी मळतो ना अगदी तशीच ही कणिक मळून घ्यायची पुरणपोळीची. घट्ट पुरणपोळीची कणिक मळत असताना जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आपण चपातीला कणिक कशी मळतो ना अगदी तशी मळून घ्यायची कणिक. कारण काय होतं, नवशिक्या ज्या असतात मुली त्यांना पातळ कणकीचे पोळी लाटता येत नाही, ती खूप पातळ होते आणि पुरणसुद्धा त्याची बाहेर येतं, त्याच्याकरता फाटते. त्याच्याकरता आज आपण घट्ट कणिक छान अशी चपातीसारखी मळून आज आपण ही पोळी करणार आहोत.
जर तुम्ही ही घट्ट जर कणिक मळली तरीसुद्धा तुमची पोळी जी आहे वातड होणार नाही, मऊसूत छान तयार होईल. आणि आपण तेल वगैरे टाकले त्याच्यामुळे तुमची पोळी जी आहे खुसखुशीत छान तयार होईल. आता एका बाउलमध्ये आपल्याला ही कणिक काढून घ्यायची आहे पुरणपोळीची आणि झाकण ठेवत 1 तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. कणिक छान भिजले जाईल आणि मऊ सॉफ्ट पुरणपोळ्या तयार होतील.
तर इथे मी कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. डाळ पण शिजली आहे, पण मला आणखीन एकदा डाळ छान अशी सॉफ्ट शिजवायची आहे, मऊ शिजवायची. त्याच्याकरता इथे आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. इथे मी बाजूलाच लगेच साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी करून टाका, थंड टाकू नका. आणि हे गरम पाणी टाकल्यानंतर मी साधारण 3 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आणि आपली कटाची आमटी देखील छान तयार होईल, त्याच्याकरता येळवणी निघते. त्यासाठी आपल्याला ही डाळ एक 3 ते 4 मिनिट आणखीन एकदा शिजवून घ्यायची, म्हणजे सॉफ्ट छान शिजेल आणि आपले पुरणसुद्धा छान तयार होईल. याच्याकरता शिजवून घ्यायचे आणखीन एकदा. आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, इथेच बघू शकताय. आता आपण डाळ चेक करूयात आणखी एकदा. बघू शकता डाळसुद्धा छान सॉफ्ट शिजलेली आहे पहिल्यापेक्षा सुद्धा, अगदी दाणे दाणे अजिबात राहिले नाहीत. बघू शकताय तुम्ही, छान मस्त मऊसूत अशी शिजली देखील आहे, मॅश होते. आता या डाळीमधलं एका चाळणी ठेवायची, खाली पातेलं ठेवायचं, या डाळीमधलं पाणी काढायचे, कारण त्याचीच आता आपण कटाची आमटी करणार आहोत. इथे डाळीमधलं पाणीसुद्धा मी व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे, बघू शकताय. छान असं आपले कटाची आमटी तयार होते, अशी येळवणी निघली की. आता ह्याच्यामधलीच थोडीशी मी डाळ घेतलेली आहे, अगदी जास्त नाही, अर्धा कप घेतलेली आहे. आता ही डाळ चाळणीवरची आपल्याला या कुकरमध्ये टाकायची. आता आपल्याला ही गॅसवरती डाळ ठेवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आहे ते मीडियम ठेवायची. ते 1.5 कप डाळ घेतली, त्याच्याकरता आपण येळवणीसाठी डाळ काढली होती ती गेली अर्धा कप, त्याच्याकरता इथे मी 1 कप डाळ आहे तर त्याच्याकरता इथे अर्धा कप साखर आणि अर्धा कप गूळ टाकलेला आहे चिरून. आता ह्याची छान अशी टेस्ट वाढावी आणखीन एकदा, तर इथे मी एक पाव चमचा मीठ टाकलेला आहे. मिठामुळे आणखीन टेस्ट वाढते गोडाची. आता इथे 3 ते 4 मिनिटांनी आपल्या डाळीमधलं साखर आणि गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे कुकर आपल्याला गॅस बंद करायचा आणि हा हँडमिक्स घेतलेली आहे, बघू शकताय. हँडमिक्सने इथे मी डाळ आहे ती पूर्णपणे क्रश करून घेणार आहे. डाळ छान अशी क्रश होते, अजिबात डाळ वगैरे राहत नाही. तुम्ही या पद्धतीने हँडमिक्स फिरवून बघा, खूप छान होते. मी नेहमी पुरणपोळी करते तर हँडमिक्सच वापरते. मी नेहमी पुरणपोळी करताना पुरण यंत्र आणि कधीच मिक्सर वापरत नाही किंवा पाटा वरवंटा. जर तुमच्याकडे हँडमिक्स नसेल तर तुम्ही या ठिकाणी पुरणाची चाळणी असते ते देखील वापरू शकता. क्रश देखील झालेली आहे. आता ती बाजूला ठेवून दे. इथे आपण येळवणीचं जे पाणी काढलं त्याच्यासुद्धा मध्ये आपल्याला ही हँडमिक्स फिरवून घ्यायचे, म्हणजे जी डाळ आपण काढून ठेवली ती सुद्धा क्रश होते. बघू शकता इथे आपली येळवणी सुद्धा तयार झालेली आहे आमटी करण्यासाठी. आता ही येळवणी आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. तर ही इथे मी कुकरमधून ही डाळ पॅनमधून काढून घेतलेली आहे. गॅसवर ठेवून द्यायचं आता आपल्याला हे आणि ह्याला चटका द्यायचा आहे या पुरणाला.
बघा 2 ते 3 मिनिटांनी पहिल्यापेक्षा थोडंसं दाटसर दिसते, तर याला तपासून बघूयात. पुरण दाटसर व्हायला लागलेलं आहे, असं कोरडं व्हायला लागलेलं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटांनी हे असं चांगलं गोळा तयार झालेला आहे. बघा उलटणं आपण उलटं केलं तरी सुद्धा ते पुरण पडत नाही आहे खाली, बघू शकताय तुम्ही. किंवा तुम्ही दुसरी खूण म्हणजे हे पॅनपासून असं वेगळं होतंय आणि तिसरी खूण म्हणजे उलटणं उभं राहतं आणि म्हणजे याचा आपलं इथं पुरण तयार झालेलं आहे. इथे मी 3 वेलची पूड कुटून टाकलेली आहे आणि जायफळ देखील आता आपल्याला कुटून टाकायचं थोडंसं, खूप छान फ्लेवर होतो जायफळनं. आता हे पुरण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे बघू शकताय गोळासुद्धा होतोय आपल्या पुरणाचा. इथे आपलं परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे.
कटाची आमटी करण्यासाठी इथे मी 1 वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी स्लाइस देखील करू शकता किंवा ओलं देखील घेऊ शकता. पण इथे आता आपल्याला हे 1-2 मिनिट भाजून घ्यायचे, लगेच भाजतं सुकं खोबरं. इथे लसणाच्या पाकळ्या 6 ते 5 टाकायचे.
आणि 1 इंच अर्धाचा तुकडा ते सुद्धा टाकून आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे जिन्नस दोन्ही तिन्ही थंड करून घेतले. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. इथे कढीपत्त्याचे पाने टाकायचे. कढीपत्त्याच्या पानाचा फ्लेवर खूप छान होतो. थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सर भांडं लावून आपल्याला हे ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं छान असं. इथे मी कढई घेतलेली आहे स्टीलची बुडाची कढई, जाड बुडाची. त्याच्यामध्ये 1-2 पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची, जिरे टाकायचे अर्धा चमचा, जिरे छान फुलले की हिंग टाकायचं चिमूटभर, कढीपत्त्याचे पाने टाकायचे, कढीपत्त्याचे पानं आवर्जून टाका, खूप छान आमटी तयार होते. आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची, खूप मस्त आमटी तयार होते. आणि हे आता आपल्याला एक मिनिटभर छान असं तळसून दिलं की आपण सुरुवातीला जे वाटण करून घेतलं होतं खोबरं वगैरे ते सगळं आपल्याला वाटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि हे आता मिनिटभर आपल्याला 2 ते 3 मिनिट ह्याला छान तळसून दिलं की लगेच ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे 2 चमचे, कमी जास्त करू शकता लाल तिखटाचं प्रमाण. आणि इथे काळा मसाला घेतलेला आहे, काळा मसाला 2 चमचे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. काळा मसाला टाकायचाच कारण कटाची आमटी करतोय आपण मस्त अशी. आणि कांदा लसूण मसाला अर्धा चमचा. इथे असा आता आज आपण काय करतोय, झणझणीत कटाची आमटी करतोय, त्याच्याकरता मी मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता इथे आपल्याला गरम पाणी टाकायचे, थंड पाणी टाकू नका, तरी छान येत नाही. सुरुवातीला गरम पाणी टाकलं मी फोडणीमध्ये. आता जी एरवणी आपण जी काढून घेतली होती ती आता आपल्याला या कढईमध्ये घालायची.
आता इथे मी येळवणी पूर्ण टाकलेली आहे. तर तुम्हाला ज्याप्रमाणे घट्ट पातळ हवे आहे त्यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता इथे आपल्याला अर्धा चमचा जिरे पावडर टाकायचे. जिरे पावडर अवश्य टाका, थंड असते उन्हाळ्यात. आपली इथे आंबट गोड आमटी छान होण्यासाठी इथे मी चिंचेचा चटणी घेतलेली आहे, शिजवून घेतलेली गूळ टाकून. तुम्ही या ठिकाणी चिंचेचा नुसता कोळ टाकला तर गूळ टाका, खूप छान आमटी तयार होते. 2 चमचे टाकलेला आहे. ते चवीनुसार मीठ घालायचं, पांढरं मीठ. आणि आता इथे आमटी ती आहे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही आता आमटी आपल्याला उकळून घ्यायची आहे, उकळी काढून घ्यायची आहे आमटीला. तर इथे साधारण आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही आमटी छान शिजवून घ्यायची, म्हणजे छान एकत्रित अशी. आता एक 3 ते 4 मिनिटांनी बघू शकता छान आपल्या आमटीला सुद्धा उकळी आलेली आहे. बघू शकता कलर बघू शकता एकदम मस्त सुंदर आलेला आहे. इथे बघू शकता कटसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे आपली मस्त अशी झणझणीत तरीदार अशी पुरणपोळी खाण्यासाठी कटाची आमटी बनवून तयार झाली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊयात.
कणकेमधला छोटासा गोळा काढून घ्यायचा. जेवढा कणकेचा गोळा आहे त्यापेक्षा थोडा मोठा पुरणाचा गोळा घ्या, किंवा जर पहिल्यांदा करत असाल तर जेवढा कणकेचा गोळा घ्या तेवढाच पुरणाचा गोळा घ्या. आता गोळा कणकेमधला घोळून घ्यायचा आणि ह्याला छान वाटी करायची. वाटी करत असताना कडा पातळ ठेवायचा, याचा मधला तळ आहे तो जाड ठेवायचा. आता यामध्ये पुरणाचा गोळा भरायचा, दाबून भरायचा, कणिक वर आणायची, कणिक पुरण आतमध्ये दाबून दाबत कडा याच्या अशा बंद करून घ्यायच्या, वरती आणायचे दाबत दाबत गोळा आहे तो. आणि इथे जास्त आता कडा गोळा करायच्या, जास्तीची कणिक आहे तर तिथे दुमडून घ्या किंवा तुम्ही काढून टाकू शकता. आता हा गोळा थोडासा आपल्याला घोळून घ्यायचा पिठामध्ये. आता घोळून घेतल्यानंतर आता याला पिठामध्ये घोळून घ्यायचं. आता याला पोळपाटावरती ठेवायचं, लगेच लाटायला घ्यायचं नाही, आपल्या बोटाने थोडंसं पसरून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आतमधलं सारण आहे का ते पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत पसरून, त्यामुळे पोळी लाटायला सोपी जाते. आता याला अगदी हलक्या हाताने लाटून घेऊयात. पोळी लाटत असताना खूप जास्त जाड हाताने लाटायची नाही, हलक्या हाताने लाटायची. म्हणजे पुरणपोळी लाटत असताना उलटपलट करायची किंवा फिरवायची, म्हणजे एकाच बाजूने पुरणपोळी जाड होत नाही आणि एकाच बाजूने पातळ होणार नाही. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी भाजून घेऊ आता आपण. मस्त अशी पातळ पोळी लाटून झालेली. पुरणपोळी भाजताना तवा मध्यम गरम असावा, खूप कमी गरम किंवा अगदी कडकडीत गरम नको. तवा मध्यम गरम झालाय की ही पुरणपोळी अलगद उचलून तव्यावर टाकायची. पोळी टाकली, सुरुवातीला गॅस थोडासा मोठा ठेवायचा, साधारण अर्धा मिनिटांनी. पोळीवर थोडेसे बुडबुडे आले की बघू शकताय पोळी हलगद हाताने उलटून घ्यायची. पोळी उलटली की गॅस मोठा ठेवायचा. तर याला इथे आता आपण तेल लावून घेऊयात. तर तुम्ही या ठिकाणी तूप देखील लावू शकता. तर बघा मस्त पुरणपोळीसुद्धा आता आपली. तर दुसऱ्या बाजूनेही आता आपल्याला इथे तेल लावून घ्यायचे. दोन्हीही बाजूने पलटी मारून घेतल्यानंतर दोन्ही बाजूने छान त्याला तेल लावून घेतल्यानंतर पलटी मारायची. तर बघा मस्त पोळी टम्म फुगलेली आहे. तर तुम्हाला पोळी हवी तशी भाजा. तर मस्त खरपूस पोळी तयार भाजली देखील आहे. मी काढून घेऊयात आता तव्यावरून. तर तुम्हाला आणखीन एकदा पोळी कशी करायची ते सांगते. कणकेमधला छोटासा गोळा काढून घ्यायचा. जेवढा कणकेचा गोळा आहे त्याच्यापेक्षा थोडा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा. आणि आता आपल्याला वाटी करायची. वाटी करत असताना कडा पातळ ठेवायचा. याचा मधला भाग तळाचा भाग आहे मधला तो तो जाड ठेवायचा. आता यामध्ये पुरणाचा जो गोळा आहे तो भरपूर असा तो भरायचा, दाबून घ्यायचा, आतमध्ये भरायचा, कणिक वर आणायची, कणिक पुरण आतमध्ये दाबून दाबत आपल्याला कडा याच्या अशा बंद करून घ्यायच्या. जास्तीची कणिक आहे तर तुम्ही किती दुमडून घ्या किंवा काढून सुद्धा घेऊ शकता. आता याला आपल्याला एकसारखं असं पुरण पसरावं. आता यामध्ये आपल्याला घोळून घ्यायचं आणि याला पोळपाटावरती पीठ टाकायचं, लगेच लाटायला घ्यायचं नाही. याला आपल्या बोटाने थोडंसं पसरून घ्यायचं किंवा तुम्ही आता केलेलं तसं करून घ्यायचं. छान असं कडेपर्यंत बसायला जातं आपलं पुरण.
आता याला अलगद हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. हलक्या हातानेच लाटायची. पोळी लाटत असताना खूप जास्त जाड हाताने लाटायची नाही, हलक्या हाताने लाटायची. म्हणजे उलट पलट करायची, पुरणपोळी फिरवायची, म्हणजे एका दिशेने बाजू पुरणपोळी लाटून देखील झालेली आहे. आता आता तव्यावरती आपल्याला ही पुरणपोळी मध्यम गरम असावा. पुरणपोळी भाजत असताना खूप कमी गरम, अगदी कडकडीत गरम नको. आता छान असे बुडबुडे आले की ह्याला पलटी मारून घ्यायची या पुरणपोळीला आणि खालच्या बाजूने छान भाजून घ्यायची. आता वरती तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप देखील लावू शकता. आता पलटी मारून दुसऱ्या बाजूने छान आपल्या तेल लावून घेतल्यानंतर पलटी मारून बघू शकता, अगदी टम्म फुगलेली आहे पुरणपोळीसुद्धा मस्त अशी. तुम्हाला हवी तशी तुम्ही भाजा. मस्त अशी खरपूस देखील भाजली देखील आहे, बघू शकता कलर सुंदर आलेला आहे पुरणपोळीला, मस्त दिसते, बघता क्षणी खावीशी वाटते पुरणपोळी. आता हे काढून घेऊयात आता आपण पुरणपोळी. तर इथे आपल्या तयार झाली आहे मस्त गुबगुबीत अशी पुरणपोळी. तर इथे आता पुरणपोळी खाताना तूप लावायचं पुरणपोळीला आतमध्ये आणि बघू शकताय अगदी कडेपर्यंत हे पुरण पसरलेलं आहे. तुम्हाला आता एक पापुंजा काढून दाखवते पुरणपोळीचा. पुरणसुद्धा आपण अगदी खूप भरलेलं आहे, बघू शकताय, अगदी कोरडंसुद्धा झालेलं नाही आहे पुरण. तर इथे बघू शकता इथे मस्त अशी आपली पुरणपोळी देखील तयार झालेली आहे. पूर्ण थंड झालेला सुद्धा इतक्या छान मऊ लुसलुशीत आणि याच आवरण बघा अगदी पातळ असं झालं आहे, जाडसं झालेलं नाही. आता ह्या कटाच्या आमटीसोबत खायचं किंवा दुधासोबत. तुम्ही सुद्धा या होळीला या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून बघा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. तर आता एक मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.